Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरातील काशीमीरा आणि या काशीमीरा प्रभाग क्रमांक चौदा मधील शाखा प्रमुख राहुल पाटील यांच्या नेतृत्वामध्ये सातत्याने कार्य होत असताना मीरा भाईंदर शहरामध्ये ज्या ज्या पालख्या मीरा भाईंदर शहरातून शिर्डीला जात असतात साई पालख्या, त्या सर्व साई पालख्यांना पाणी वाटप, नाश्ता वाटप असे विविध कार्यक्रम राहुल कमलाकर पाटील यांच्या नेतृत्वात होत असतात. अशाच पद्धतीचा एक कार्यक्रम या ठिकाणी आता सध्या सुरू आहे. पाहूया या ठिकाणी राहुल पाटील जे आहेत ते काय सांगतात, आपली प्रतिक्रिया काय सांगाल राहुल? प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी या ठिकाणी पालखी आलेली आहे, कुठून पालखी आलेली आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही त्यांचं स्वागत केलंय, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना शाही साईराम. जसं ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा इथे पालखी आलेली आहे आणि संजय दादा मोरे आपले पालखीचे अध्यक्ष आहेत, ज्यांनी आम्हाला ही चान्स दिलाय की त्यांना सर्वांची सेवा, साई भक्तांची सेवा करण्यासाठी, की जसं गेल्या वर्षी जी लोकसंख्या होती त्याच्याहून दुप्पट लोकसंख्या यावर्षी सुद्धा झालेली आहे. आणि मी माझं नशीब समजेन की संजय दादा मोरेंनी आणि समित्र मंडळ या मंडळांनी मला चान्स दिलाय की साई मित्र मंडळांची सेवा करायला.
प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी या ठिकाणी पालखी आली. गेल्या वर्षीचा जो मोसम होता त्यावेळेस सांगण्यात आलेलं होतं की या ठिकाणी साकडं घातलं होतं साईबाबांना की आमदार प्रताप सरनाईक साहेब कॅबिनेट मंत्री बनावेत आणि ती इच्छा पूर्ण झालेली आहे. काय सांगाल?
नक्कीच मी गेल्या वर्षी सुद्धा याच हीच वेळ आणि हीच तारीख होती की साईबाबांनी आम्ही सर्वांनी मिळून सापला घातलेलं की सरनाईक साहेब यांना मंत्रिपद भेटावं म्हणून, आणि देवाच्या कृपेने आणि साईबाबांच्या आशीर्वादाने ते पूर्ण झालेलं आहे आज. आणि आम्ही अतिशय आनंदी आहोत. जसं साहेबांनी मीरा भाईंदर सजवलेलं आहे, ज्या पद्धतीत ठिकठिकाणी विकास कामे केलेले आहे, त्याच पद्धतीत आम्हाला पूर्ण आशा आहे, पूर्ण कार्यकर्ते, पूर्ण पदाधिकाऱ्यांना आशा आहे की पूर्ण महाराष्ट्र सजवतील साहेब. आणि परिवहन मंत्री साहेबांना पद भेटलेलं आहे, त्याचं साहेब नक्कीच काहीतरी सुंदर करतील.
यापुढून काय साकडं असणार आहे साईबाबांना?
साहेबांना एवढंच चांगलं असणार की जेवढे जिथे इथे उपस्थित असलेले लोक आहेत, जेवढे आपले संपर्क असलेले लोक आहेत आणि अनेक लोक ज्यांना साहेबांच्या मार्फत खूप चांगलं काम तर होतेच आणि सर्वांना सुख समृद्धी ठेवा हीच आशीर्वाद सापला असेल.
युवकांना काय संदेश देऊ इच्छिता?
युवकांना एवढाच संदेश देईन की जसं संजय दादा मोरेंनी एकतीस डिसेंबर या दिवशी पालखी काढण्याचं नियोजन केलेलं आहे की तुम्ही बघताच विविध ठिकाणी एकतीस डिसेंबर ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पार्टीचं नियोजन असते, पण मी चांगलं मानेन की मला एकतीस डिसेंबर तारीख नवीन वर्ष न साजरा करता साईची सेवा करायला भेटते. मी खूप नशीबवान आहे. युवकांना एवढंच बोलेन की पार्टी न करता साईच्या सेवेला या, तुम्हाला नक्कीच पुढे आयुष्यात यश भेटेल.
काय सांगाल, एकीकडे दोन हजार पंचवीसचं स्वागत करण्यासाठी लोक जुटलेले आहेत, पार्टीच्या याच्यामध्ये पडलेले आहेत, परंतु तुम्ही युवा वर्ग घेऊन साई पालखी घेऊन शिर्डीला चाललात, कसं बघा, काय सांगाल?
तुम्ही आता ऐकलं असेल, जसे राहुल दादा बोलले की आम्ही थर्टी फर्स्टच्या दिवशी आमच्या अध्यक्ष संजय दादा मोरे यांनी एक संकल्प ठेवला की ह्या दिवशी आम्ही सर्व युवक नशा आणि पार्टीज हे सर्व करण्यासाठी जातात. पण ह्यांनी विचार केला की आपल्या एक एक युवक आपल्याशी जो जोडलेला आहे त्या दिवशी हे न करता आपण पहिल्या वर्ष म्हणजे नवीन वर्षी देवाच्या जागी जावं आणि चांगल्या रूपाने आपण आपलं एक आयुष्य घडवावं. कारण की थर्टी फर्स्टच्या दिवशी भांडणं होतात, पोरांवरती केसेस होतात, हे ह्या लोकांनी सर्व बघितलेलं आहे, ह्या लोकांनी सर्व भोगलेलं आहे. ते लोक आता त्या गोष्टीसाठी नवीन युवा पिढीला ह्या गोष्टीत आपल्याला खराब न व्हायला पाहिजे ह्यासाठी ह्या लोकांनी ही संकल्पना ठेवली आहे. आणि ह्यासाठी तुम्ही बघाल इकडे की सर्व युवक हर वर्षी दुप्पट पद्धतीने वाढत चालले आहेत. का? कारण की कारण की त्यांचे आई वडील स्वतः बोलतात की बाबा तुझा संजय दादा मोरेंच्या पालखीमध्ये तुझा का जा, कारण की ह्या दिवशी पोरं खाणार पिणार पार्टी करणार. पण हा आता ह्या दिवशी कोण पार्टी करणार एक पण पोरगा नाही. हे तुम्हाला सर्व यंग आहेत, वीस बावीस अठरा वीस तीसच्या आतमध्ये सर्व पोरं आहेत. पण सर्व पोरं तुम्हाला पालखी थर्टी फर्स्टच्या दिवशी माणसं प्लॅनिंग करतात, गोव्याला जाऊ, इकडे जाऊ, आयएससी करून हे ते सर्व गोष्टी करतात. पण एक अशी एकमेव पालखी आपली आहे दहिसरमधली सर्वात भव्य पालखी आहे की ती हा विचार करते की थर्टी फर्स्टच्या दिवशी यंग पिढीने तरी म्हणजे हे सर्व नशाच्या आहारी न जाता आपल्या एक धार्मिक गोष्टीमध्ये जायला पाहिजे. ह्या गोष्टीसाठी आम्ही आमच्या अध्यक्षांचा खूप आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट आहे, आम्हाला हर वर्षी पाटील फॅमिली इकडे एक चांगली ट्रीट करते आणि सुंदर अशी ट्रीट करते, ह्यासाठी पण यांचे खूप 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 धन्यवाद.
काय सांगाल, नऊ वर्षामध्ये पालखी जाते ते आपल्या काशिमीरा परिसरातून राहुल पाटीलच्या नेतृत्वामध्ये खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आयोजन करण्यात आलं, काय सांगाल?
मी हेच सांगेल की या नवीन वर्षाच्या माध्यमातून येणारे नवीन वर्ष भरभराटीने आणि साईचरणी सगळ्या नागरिकांना सुख समृद्धी आणि येणारे वर्ष भरभराटी जावो हेच सांगू.
थोडा फक्त प्रश्न विचार.
काय सांगाल ताई, राहुल पाटील राजकारणामध्ये आपले करिअर बनवतोय, चांगल्या पद्धतीने काम करतोय, काय सांगाल त्याच्याबद्दल?
जय साईराम. मी राहुल दादासाठी एवढंच सांगेन की आज जी पालखी निघाली आणि युवा पिढीला ते एक चांगलं मार्गदर्शन देत आहेत की त्यांनी आम्हालाही सेवेचं त्यांना अ, एक अ, योग मिळवून दिलेला आहे साई अ, साई पालखीला आम्हाला अल्पहार देऊन, आणि त्यांनी एक युवा असून त्यांनी ही गोष्ट जबाबदारी घेऊन ते दरवर्षी करतायत आणि पुढच्या युवालाही त्यांचा एक अ, मार्ग मिळतोय की अरे हा, यांनी आपलं एवढं छान अ, साई दर्शनासाठी केलेलं आहे तर आपणही त्या गोष्टीला त्या पथावर जावं. आणि त्यांनी त्यांच्या करिअर त्यांनी खूप अ, व्यवस्थितपणे त्यांच्या युवा पिढीला मा- एक बोलतात ना, एक मार्गदर्शनासाठीच ठेवलेलं आहे की तुम्ही हे या गोष्टी त्यांच्या फॉलो कराव्या म्हणून.
मेन याचा.